नमस्कार बालमित्रांनो, व्हर्च्युअल क्लासमध्ये सर्व शिक्षक व माझ्या बालमित्रांचे हार्दिक स्वागत. मी सुषमा सुनील जाधव, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जांभूळवाडी, तालुका हवेली, जिल्हा पुणे. आज आपण इयत्ता तिसरीतील गणित या विषयातील घटक मागची संख्या व पुढची संख्या अभ्यासणार आहोत. चला तर आपण व्हाईट बोर्डच्या माध्यमातून अभ्यास करूया. मुलांनो, आपण इयत्ता पहिली दुसरीमध्ये संख्या शिकलेलो आहोत. 1 ते 100 पर्यंत संख्या हे इयत्ता पहिली शिकलो, तर 100च्या पुढच्या म्हणजे इयत्ता दुसरीपर्यंत आपण संख्या शिकलेलो आहोत. आता इयत्ता तिसरीमध्ये 3 अंकी संख्या तयार करणे आणि 3 अंकी संख्यांचे वाचन लेखन कसे करावे हे आपण मागील पाठामध्ये शिकलेलो आहोत. 3 अंकी संख्यांचे म्हणजे शतकाचे तुम्ही आता वाचन तर करताच. चला तर आपण या संख्या पट्टीवरील संख्यांचे वाचन करूया. सगळेजण बघताय ना? बघा, 101, 102, 103, 104, 105, 106, 107, 108, 109, 110. ह्या झाल्या संख्यापट्टीवरील क्रमवार संख्या, ज्या एकामागे एक लगेचच येतात. आज आपण बघणार आहे लगतची पुढची संख्या. लगतची पुढची संख्या म्हणजेच काय? लगतची म्हणजे लगेच येणारी, दिलेल्या संख्येच्या लगेच पुढे येणारी ती लगतची. समजलं? म्हणजे एखादा अंक दिला असेल तर त्याच्या लगेच पुढे येणारी संख्या म्हणजे लगतची पुढची संख्या. जसं आपण 1, 2, 3 आणि 4 असं पटापट जेव्हा अंक म्हणतो तेव्हा 3च्या पुढे लगेचच येणारी संख्या कोणती? तर 3च्या पुढे लगेचच येणारी क्रमवार संख्या ही आहे 4. म्हणजेच 3 या अंकामध्ये जेव्हा आपण 1 मिळवतो, 3 या अंकामध्ये जेव्हा आपण 1 मिळवतो तेव्हा आपल्याला लगेचच पुढची संख्या कोणती मिळते? तर 4. म्हणजे एखाद्या संख्येमध्ये 1 मिळवला असता लगेचच पुढची संख्या जी येते ती संख्या म्हणजे पुढची संख्या. 3ची पुढची संख्या 4. हे आपण आता पाहिलं. आता आपण इयत्ता तिसरीत आहोत. शतकाचे आपण संख्या, शतकांच्या संख्यांचा अभ्यास करत आहोत. तर आपण पहिल्यांदा उदाहरण घेऊया 102.
बघा मुलांनो, 102 ह्या संख्येची लगतची पुढची संख्या आपण अभ्यासणार आहोत. लगेचीच याचा अर्थ लगेचच येणारी, म्हणजेच 101 या अंकानंतर लगेचच येणारी संख्या कोणती? तर 102. 101 या अंकानंतर लगेचच येणारी संख्या 102. तसेच 101 या संख्येमध्ये आपण 1 मिळवला असता येणारी संख्या होते 102. 101 या संख्येमध्ये 1 हा अंक मिळविला असता येणारी संख्या होते 102. म्हणजेच 101 च्या पुढील लगेचच येणारी संख्या आहे 102. आता 101 ह्या संख्येच्या पुढील संख्या आहे 102. तसंच 102च्या पुढची लगेचच येणारी संख्या कोणती? तर 102 मध्ये मिळवलेला 1 हा अंक म्हणजे 103. बघा बरं, 102 यामध्ये जेव्हा आपण 1 मिळवतो तेव्हा उत्तर येते 103. म्हणजेच 102च्या पुढील लगेचच येणारी संख्या आहे 103. समजलं? म्हणजेच आपल्याला लगतची पुढची संख्या काढायची असेल तर त्या संख्येमध्ये 1 मिळविला असता पुढील लगतची संख्या मिळते. तसेच अजून एक उदाहरण घेऊया. 106. 106ची लगतची पुढील संख्या कोणती? बघा, 106च्या पुढील लगतची संख्या काढायची झाली तर आपण पुन्हा काय करणार? 106च्या मध्ये 1 हा अंक मिळवणार. खूप मुलं बघा काय चूक करतात, 1 मिळवायचा, 1 हा काय आहे तर तो एकक आहे, एकटा आहे, एकक स्थानी लिहायचा असतो. पण खूप मुले एकक स्थानी न लिहिता तो शतक स्थानी लिहितात आणि मग उत्तर येतं 206. मग 106च्या पुढील संख्या 206 होईल का? नाही. का? कारण ती लगेचच येत नाही, 100चा त्याच्यामध्ये फरक येतो. म्हणून 1 हा अंक लिहिताना तो एकक स्थानी लिहायचा. एकक स्थानी 1 हा मिळवला असता लगेचच पुढील संख्या येते 107, म्हणजेच 106च्या पुढील संख्या होते 107. आलं लक्षात? लगतची पुढील संख्या जेव्हा आपण काढतो तेव्हा त्यामध्ये 1 मिळवतो, लगेचच पुढची संख्या येते ती होते पुढील संख्या. आता आपण पाहूया लगतची मागील संख्या. लगतची म्हणजे लगेचच येणारी, लगतची म्हणजे लगेचच येणारी. मागील म्हणजे काय तर 11, 12, 13 असं जेव्हा आपण क्रमवार संख्यांचे वाचन करतो तेव्हा 13च्या आधी येणारा अंक म्हणजेच ती 13ची मागील संख्या. 13च्या आधी येणारी संख्या ही 13ची मागील संख्या आणि 13 नंतर येणारा अंक म्हणजे संख्या ही नंतरची संख्या. बघा लक्षात येईल, 13 ह्या संख्येच्या आधी येणारी संख्या कोणती तर 12. कशी काय तर 13तून जेव्हा आपण वजा 1 केला असता उत्तर आले 12. म्हणजेच मागील संख्या काढताना दिलेल्या संख्येतून वजा 1 करायचे म्हणजे मागील संख्या मिळते. चला तर मग आपण 3 अंकी संख्यांचं उदाहरण घेऊया. 104. 104 या संख्येची मागील संख्या कोणती? तर बघा मुलांनो, 104 मधून जेव्हा आपण मागील संख्या काढायची म्हटलं की काय करणार आहे, वजा 1. वजा 1 केला असता 104च्या मागील संख्या येईल 103. बघा बरं येते का, 104च्या मागील लगतचीच संख्या 103, म्हणजेच 104च्या मागील संख्या आली 103. मागील संख्या काढताना वजा 1 करायचं आणि पुढची संख्या काढताना अधिक 1, म्हणजे 1 मिळवायचा. हे केव्हा करायचं तर पुढील संख्या काढताना, आणि मागील संख्या काढताना वजा 1 केला असता आपल्याला संख्या मिळते. अजून एक उदाहरण घेऊया. 108. 108 या संख्येची मागील संख्या कोणती? मागील म्हणजे आधी येणारी. बघा बरं क्रमाने वाचा, 101, 102, 103, 104, 105, 106, 107, 108. म्हणजे 108च्या आधी येणारी संख्या 107 ही झाली मागील संख्या.
म्हणजेच 108 या संख्येतून वजा 1 केला की 107 ही संख्या मिळते. म्हणजेच 108 ची लगतचीच मागील संख्या झाली 107. समजलं का बालमित्रांनो? सोपं आहे की नाही? चला अजून अशा प्रकारची उदाहरणं आपण पीपीटीच्या माध्यमातून पाहूया. बघा बालमित्रांनो, आज इयत्ता तिसरीतील आपण गणितातली मागील व पुढील संख्या कशी काढायची, किती मिळवले म्हणजे मागील संख्या येते व किती वजा केले म्हणजे पुढील संख्या येते हे आपण पाहिलेलं आहे. आता पीपीटीतून अजून काही उदाहरणं बघूया. बघा, लगतचीच पुढची संख्या सांगा. सर्वांना दिसतंय का? दिसतंय ना? पहिली संख्या आहे 108. 108 या संख्येची पुढील संख्या बघा बरं कोणती आहे, सांगा बरं. 108 या संख्येची पुढील संख्या काढायची म्हटलं तर काय करायचं मुलांना? अधिक 1 करायचे. 108 यामध्ये 1 मिळवायचा म्हणजे पुढील संख्या येणार आहे. सांगा बरं पटकन उत्तर. 109. शाबास. आलं का रे सगळ्यांचं उत्तर? बरोबर. बघा बरं, तुम्ही हेच उत्तर लिहिलंय का? 109. आता पुढची संख्या बघा बरं, 319. 319 या संख्येची म्हणजे लगेचच येणारी पुढील संख्या सांगताना आपण काय करणार आहोत? 1 मिळवणार आहोत. 319च्या पुढील संख्या आहे 320. कशी आली बरं ती? तर 319 मध्ये आपण 1 मिळवला, 1 मिळवला असता 320 हे उत्तर आलं. म्हणजेच 319 ची लगतची पुढील संख्या 320 ही आहे. बघा बरं, समजलं का सगळ्यांना? आता आपण बघणार आहोत लगतची मागील संख्या, मागची संख्या. तर आता लगतची मागची संख्या बघू बरं कोणाला जमतंय का? 206. 206 या संख्येची मागील संख्या कोण सांगेल? बामटान स्कूल, बामटान स्कूल शिक्षकांनी माईक द्यावा.
बघा, 206 या संख्येची मागील संख्या काढताना आपण काय करणार आहोत? आलं का लक्षात? मगाशी सांगितलं होतं आपण की 206 यातून मागील संख्या करायची असेल तर वजा करायची का मिळवायचे की घालवायचे सांगा बरं. बघा, वजा करायचे, वजा 1. 206 तून वजा 1 केला की उत्तर आले 205. बघा बरं, तुमच्या सर्वांची आली का मागील संख्या? मागील संख्या आली 205. खूप छान. सर्वांनी लिहिले का? मस्त. आता पुढची संख्या आहे 451. 451 या संख्येची लगतची मागची संख्या सांगा बरं. कोण सांगतंय? बघा, 451 या संख्येची मागील संख्या काढताना अंडरजुल स्कूल माईक घ्या, शिक्षकांनी माईक द्यावा, माईक ऑन करा. आवाज येत नाही, माईक ऑन करा.
हॅलो, आवाज येत नाही मॅडम?
हा, आता आला आवाज. मुलांनी उत्तर द्यावे. 451 याची लगतची मागील संख्या कोणती सांगा पाहू. तर 451 याची मागील संख्या काढताना आपण काय करणार आहोत? तर वजा 1 करणार आहोत. वजा 1 केल्यामुळे उत्तर आलं 450. आलं का सगळ्यांचं? व्हेरी गुड, खूप छान. हुशार आहेत का सर्व मुलं, पटकन उत्तर देतात. बघा, 151 ची मागील संख्या, लगतची मागील संख्या आहे 450. आता प्रश्न कसा येतो आपल्याला परीक्षेमध्ये? तर मधली संख्या दिलेली असते आणि लगतची मागील संख्या, मागची संख्या आणि लगतची पुढील संख्या काढायला सांगतात. प्रश्न आपल्याला परीक्षेत असा येतो की लगतची पुढची संख्या व लगतची मागची संख्या सांगा. तर आता इथे मध्ये आपल्याला संख्या दिलेली आहे 112.
112 या संख्येची मागील संख्या काढायची आहे आणि 112 या संख्येची पुढील संख्या आपल्याला काढायची आहे. बघा बरं, अंडर स्कूल उत्तर येईल का? विद्यार्थ्यांकडे माईक द्यावा. सांगा बरं, 112च्या मागील संख्या कोणती?
111.
व्हेरी गुड, खूप छान. 111 ही संख्या मागील संख्या आहे, तर 112च्या पुढील संख्या ही 113 आहे. मग यावेळेस आपण काय केलं तर मागील संख्या काढताना वजा 1 केला 112तून आणि पुढील संख्या काढताना अधिक 1 केला 112 मध्ये. खूप छान, विद्यार्थी खूप छान उत्तर देत आहे, सर्वांचं छान लक्ष आहे. आता बघा, संख्या आहे 707. या 707 मध्ये मागील संख्या आणि पुढील संख्या आपल्याला काढायची आहे. तर 707 याची मागील संख्या काढताना आपण काय करणार आहोत? खूप छान, वजा 1 करणार आहोत. आणि 707 यामधील पुढील संख्या काढताना आपण काय करणार आहोत? व्हेरी गुड, अधिक 1 करणार आहोत. मग 707 यामध्ये वजा 1 केल्यावरती 707च्या मागील संख्या कोणती येते रे? व्हेरी गुड, खूप छान, 706. आणि 706च्या पुढील संख्या ही अधिक 1 केल्यावर कोणती येईल? अरे वा, सगळे छान उत्तर देतात, मस्त. सगळ्यांसाठी एकदा जोरदार टाळ्या. बघा, मधली संख्या दिली असता मागील संख्या काढणे आणि पुढील संख्या काढणे हे उदाहरण आपण आता पाहिले. आता प्रश्न असा येतो की दिलेल्या संख्येच्या पुढील सलग 3 संख्या सांगा. सलग 3 संख्या सांगा म्हणजे काय, तर क्रमाने येणाऱ्या पाठोपाठ लगेच एका मागे एक अशा लगतच्या क्रमवार संख्या, की ज्या संख्या काढताना आपल्याला काय करायला लागेल. बघा, पुढील संख्या काढायची म्हटलं की आपण अधिक एक अधिक एक करणार आहोत. अंडर स्कूल 135च्या पुढील सलग येणाऱ्या लगतच्या संख्या सांगा बरं. माईक घ्या मुलांनो.
136,
व्हेरी गुड, खूप छान.
137, 138.
अरे वा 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 वा, खूप हुशार, मस्त. सर्व उत्तर एकदम बरोबर. 136, 137 आणि 138. पटकन उत्तर दिलं, खूप छान. बघा, लगतची पुढील संख्या क्रमवार सांगताना, सलगच्या तीन संख्या सांगताना आपण काय केलं, प्रत्येकामध्ये एक मिळवला. एक मिळवला असता 135च्या पुढील सलग तीन संख्या आपण काढल्या. आता 472च्या पुढील सलग तीन संख्या आपल्याला काढायच्या आहेत. तर 472 मध्ये सलग तीन संख्या काढताना आपण पुन्हा काय करणार आहे की 472 मध्ये एक मिळवला की 473 ही संख्या मिळणार. 473 मध्ये आपण एक मिळवला की 474 ही संख्या मिळणार. 474 मध्ये आपण एक मिळवला की 475 ही संख्या आपल्याला मिळते. म्हणजे सलग तीन संख्या काढताना आपण काय करणार आहोत, अधिक एक अधिक एक केलं की सलगच्या पुढील तीन संख्या आपल्याला मिळणार आहे. खूप छान मुलांनी उत्तरं दिली. चला पुढील बघूया आपण. आता सलगच्या मागच्या तीन संख्या काढायच्या, म्हणजे आपल्याला आता काय करायला लागेल रे, तर 433 ह्या संख्येच्या मागील तीन संख्या काढताना आपल्याला काय करायचंय, वजा एक, वजा एक आणि वजा एक. म्हणजेच 433 या संख्येमधून वजा एक केलं तर 432 येईल. 432 मधून वजा एक केलं तर 431 येईल आणि 431 मधून वजा एक केले असता 430 उत्तर येतं. म्हणजे 430, 431, 432 आणि 433 ह्या झाल्या सलग संख्या. असंच एक उदाहरण आहे 600. मग 600च्या मागील तीन संख्या आपल्याला काढायच्या. काय येईल रे, तर 600च्या मधून आपण जेव्हा वजा एक करणार आहोत, 600 मधून वजा एक केला असता उत्तर येणार आहे 599. बघा, खूप मुलं 601 लिहितात पुढे, तर आपल्याला इथे काय करायचंय, मागील संख्या काढताना वजा एक करायचंय, म्हणजे 599, 599 मधून वजा एक केलं 598 आणि 597. समजलं ना सर्वांना? मागच्या सलग तीन संख्या काढायच्या झाल्या की वजा एक करणार आहोत आपण.
तर मुलांनो, आज आपण शिकलेलो आहोत तीन अंकी संख्येच्या मागील संख्या व लगतची पुढील संख्या कशी काढायची. तर आजचा स्वाध्याय आहे आपल्या एकात्मिक पाठ्यपुस्तक बालभारती इयत्ता ३ भाग 1 या पुस्तकातील पान नंबर 59 वरील स्वाध्याय सोडवायचा आहे. त्यात अशा सर्व प्रकारचे प्रश्न आहेत. मागची संख्या सांगा, पुढची संख्या सांगा, मधली संख्या दिली असता मागील व पुढील संख्या सांगा किंवा क्रमाने येणाऱ्या सलग लगतच्या पुढील किंवा मागील संख्या काढा. हे सर्व स्वाध्याय सोडवून झाल्यावर सर्व विद्यार्थ्यांनी आपण आपल्या शिक्षकांना दाखवायचा आहे. बालमित्रांनो, आज आपण इयत्ता तिसरीतील गणित या विषयातील घटक मागची संख्या व पुढची संख्या हा शिकलो आहोत. तर आजचा स्वाध्याय तुम्हाला कळलाच आहे. स्वाध्याय सोडवून झाल्यावर सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या शिक्षकांना तर जरूर दाखवाच, पण याचबरोबर आपल्याला एक गमतीशीर खेळही खेळता येईल. बघा, जेव्हा तुम्ही सर्व मित्र घोळका करून बसता, दुपारच्या सुट्टीत एकत्र बसता, तेव्हा कोडं म्हणून तुम्ही मुलांना, आपल्या मित्रांना विचारू शकता की 445च्या मागची संख्या सांग रे, सलगच्या संख्या सांग रे. अशा प्रकारे गमतीदार खेळ खेळल्याने संख्याज्ञान तर तुमचं वाढणारच आहे आणि संख्यांवरील क्रियांमध्ये जो बदल आहे तोही तुमच्या पटकन लक्षात येणार आहे. सर्व विद्यार्थी आणि शिक्षकांना मनापासून धन्यवाद.